नमस्कार. आज आपण एका फार महत्वाचा आणि खरं तर आपल्या रोजच्या जगण्याशी जोडलेल्या विषयावर बोलणार आहोत. Bhagavad Gita तला 14वा अध्याय, गुणत्रय विभाग योग. पण आपण थेट गीतेवर नाही, तर ज्ञानेश्वरीत संत ज्ञानेश्वरांनी याचं जे निरूपण केलं आहे त्यावर जास्त लक्ष देऊया. म्हणजे हे जे तीन गुण आहेत, सत्व, रज आणि तम, हे नक्की काय आहेत, आपल्यावर, आपल्या विचारांवर, कामांवर कसा परिणाम करतात आणि महत्वाचं म्हणजे यांच्या पलीकडे जाता येतं का, हे सगळं समजून घेण्याचा आज आपला प्रयत्न राहील.
बरोबर. अगदी. आणि ज्ञानेश्वरांनी हे इतकं सोपं करून सांगितलं ना, म्हणजे दृष्टांत वगैरे देऊन, हे गुण म्हणजे फक्त काहीतरी थिअरी नाहीये.
नाही नाही.
हे आपल्या आत सतत कार्यरत असतात. प्रकृतीचे मूळ धागे आहेत हे. ज्ञानेश्वर आपल्याला हेच दाखवतात की हे धागे कसे आहेत, कसे आपल्याला गुंतवतात आणि त्यातून सुटका कशी, यावर त्यांचा भर आहे.
बरोबर. तर मग सुरुवात करूया पहिल्या गुणापासून, सत्वगुण, ज्याला आपण सहसा चांगला गुण म्हणतो, नाही का? ज्ञान, शांतता, समाधान.
हो, अगदी. सत्व म्हणजे प्रकाश. ज्ञानेश्वर म्हणतात, जसा दिवा अंधारात वस्तू दाखवतो, तसा सत्वगुण बुद्धीला ज्ञान देतो. मन शांत होतं, निर्मळ होतं, चंद्राच्या प्रकाशासारखं.
वा, छान उदाहरण आहे.
आणि मग काय होतं, सुख आणि ज्ञानाची ओढ लागते. चांगली कामं करावीशी वाटतात, ध्यान करावंसं वाटतं, सगळं एकदम सकारात्मक.
पण इथे काहीतरी वेगळं आहे असं तुम्ही म्हणाला होतात.
हो, म्हणजे ज्ञानेश्वर इथे एक फार महत्वाची गोष्ट सांगतात. ती म्हणजे सत्वगुण सुद्धा त्याच्या चांगुलपणामुळेच आपल्याला बांधून ठेवतो.
काय सांगताय? चांगला गुण कसा बांधेल?
बांधतो सुखाच्या आणि ज्ञानाच्या आसक्तीमध्ये. म्हणजे मी किती ज्ञानी आहे, मी किती शांत आहे, मी किती चांगला आहे, या भावनेत माणूस अडकू शकतो.
अच्छा, म्हणजे काय, चांगुलपणाचा अभिमान.
अगदी. त्या सुखाची आणि ज्ञानाची इतकी गोडी लागते की तेच एक बंधन म्हणतं. म्हणजे तो एक सोनेरी पिंजरा आहे, आरामदायी, प्रकाशमान, पण आहे तर पिंजराच.
बापरे, हा विचार खूप खोल आहे. म्हणजे चांगुलपणाची आसक्ती सुद्धा टाळायला हवी. सहजासहजी नाही लक्षात येते. बरं, आता दुसरा गुण, रजोगुण. याचं काय?
रजोगुण म्हणजे ऊर्जा, ॲक्शन, इच्छा, आकांक्षा, आसक्ती, सतत काहीतरी करायची धडपड. मोठी स्वप्न बघणं, ध्येय ठरवणं, त्यासाठी धावणं, स्पर्धा करणं, हे सगळं रजोगुणाचं काम आहे. जगात जे काही घडतंय, हालचाल आहे, त्यात रजोगुण आहेच. ज्ञानेश्वर म्हणतात, रजोगुणी माणूस वाळ्यासारखा असतो, कधी शांत नाही. आणि समुद्राला कितीही नद्या मिळाल्या तरी तो भरत नाही, तसं याच्या इच्छांचं असतं. एक संपली की दुसरी तयार.
हे तर आजच्या जगाचं वर्णन वाटतंय अगदी. सततची धावपळ, स्पर्धा, अजून पाहिजे, अजून पाहिजे. पण मग अडचण काय आहेत? ॲक्टिव्ह असणं तर चांगलं ना?
हां, ॲक्टिव्ह असणं चांगलं आहे, पण रजोगुणाची मूळ अडचण आहे फळाची अपेक्षा, तीव्र आसक्ती. मी हे केलं तर मला काय मिळेल, हा प्रश्न सतत असतो.
अच्छा, म्हणजे कर्मापेक्षा फळावर लक्ष.
बरोबर. आणि मग माणूस त्या इच्छा, कर्म, फळ या चक्रात अडकतो. न संपणारं चक्र येते. यश मिळालं तर अहंकार, अपयश आलं तर दुःख. सतत एक अस्वस्थता, एक बेचैनी असतेच. खरी शांतता मिळत नाही.
समजलं. म्हणजे रजोगुण धावायला लावतो पण पोहोचल्याचं समाधान देत नाही. ओके. आता तिसरा गुण, तमोगुण. हे तर नावावरूनच जरा गडबड वाटतंय.
हो, तमोगुण म्हणजे अज्ञान, जडत्व, आळस, मोह. प्रमाद म्हणजे चुका करणं. अंधारच तो. सत्व जर प्रकाश असेल तर तम म्हणजे दाट धुकं, काही स्पष्ट दिसत नाही. तमोगुणी माणसामध्ये विचार करण्याची क्षमता कमी होते, उत्साह नसतो, आळस येतो, झोप येते, नवीन काही शिकायची इच्छा होत नाही. उलट चुकीच्या कल्पना, अंधश्रद्धांना धरून बसायची प्रवृत्ती वाढते.
बापरे.
अडकलेला असतो.
हे तर फारच गंभीर आहे. म्हणजे केवळ आळस नाही तर अज्ञानाला चिकटून राहणं हे जास्त धोकादायक आहे.
अगदी. तमोगुण हा फक्त शारीरिक नाही तर मानसिक आणि बौद्धिक जडत्व आणतो. माणूस बदलायला तयार नसतो, जुन्या चुकीच्या गोष्टींनाच कवटाळून बसतो. त्यामुळे प्रगती थांबते, अधोगती सुरू होते. योग्य निर्णय घेता येत नाहीत, चुका होतात, दुःख वाढतं. हा विकासाच्या मार्गातला मोठा अडथळा आहे.
तर आपण पाहिलं की सत्वगुण ज्ञानाच्या आणि सुखाच्या अभिमानात किंवा आसक्तीत बांधतो. रजोगुण कर्माच्या आणि फळाच्या अपेक्षेत अडकवतो.
बरोबर.
आणि तमोगुण अज्ञान आणि आळसात जखडून ठेवतो. म्हणजे तिन्ही गुण जरी वेगळे असले,
अंतिमतः बांधणारेच आहेत.
हो, कोणी सोन्याच्या साखळीने, कोणी लोखंडाच्या, पण बंधन तर बंधनच.
बरोबर. हे फार महत्वाचं आहे समजून घेणं. आणि ज्ञानेश्वर सांगतात की आपल्या प्रत्येकात हे तिन्ही गुण कमी अधिक प्रमाणात असतातच. ते सतत एकमेकांवर कुरघोडी करत असतात. कधी सत्व वाढतं, शांत वाटतं. कधी रज वाढतं, धावपळ करावीशी वाटते. कधी तम वाढतो, मरगळ येते.
हो, हे जाणवतो आपल्याला रोजच्या जगण्यात.
अगदी. परिस्थितीनुसार हे प्रमाण बदलत राहतं. आपल्या आत आणि बाहेर हा गुणांचा खेळ कसा चाललाय याचं फक्त निरीक्षण करणं, साक्षी राहणं, ही पहिली पायरी आहे त्यांच्या पलीकडे जाण्याची.
पण मग जर तिन्ही गुण बांधतातच तर सुटका कशी? म्हणजे या गुणांच्या प्रभावापलीकडे जाणं शक्य आहे का? असेल तर कसं? श्रीकृष्ण काय म्हणतात अर्जुनाला?
हो, नक्कीच शक्य आहे. श्रीकृष्ण म्हणतात की जो या तिन्ही गुणांच्या पलीकडे जातो तोच खरा ज्ञानी, तोच मुक्त. त्याला गुणातीत म्हणतात.
गुणातीत.
गुणातीत म्हणजे गुणांचा अभाव नाही. गुण तर असणारच जगात, सुख, दुःख, हालचाल, शांतता, अज्ञान. पण गुणातीत माणूस त्यामुळे विचलित होत नाही.
म्हणजे पाण्यावर तेल तरंगताना पण मिसळत नाही.
हां.
तसं तो जगात राहतो, पण गुणांच्या हेलकाव्यांपासून अलिप्त राहतो.
हे ऐकायला तर खूप छान वाटतंय, पण करायचं कसं? म्हणजे असं अलिप्त राहणं, साक्षी होणं, ज्ञानेश्वर काय सांगतात याबद्दल?
ज्ञानेश्वर काही मार्ग सांगतात. पहिलं आणि महत्वाचं, समत्व. म्हणजे सुख आलं तरी हुरळून जायचं नाही, दुःख आलं तरी खचायचं नाही. मान अपमान सारखेच, माती आणि सोनं एकाच भावात.
ही समत्वाची भावना.
हो, ती विकसित करावी लागते. दुसरी गोष्ट, अनासक्ती, वैराग्य. फळाची अपेक्षा न ठेवता काम करणं, कर्तव्य म्हणून करणं. याने रजोगुणाची पकड सुटते.
ओके.
आणि तिसरा महत्वाचा मार्ग, भक्ती. जेव्हा माणूस स्वतःला त्या मोठ्या शक्तीचा, परमात्म्याचा अंश मानतो, त्याच्याशी जोडला जातो, तेव्हा त्याचा मीपणा, अहंकार कमी होतो.
अच्छा, अहंकार कमी झाला की गुणांचा प्रभाव कमी होतो.
अगदी. ज्ञानेश्वर म्हणतात, ज्याने गुणांचा मोह सोडला तोच खरा मुक्त. गुणांना नाकारायचं नाही, त्यांच्याशी भांडायचं नाहीये, फक्त त्यांच्या मोहात अडकायचं नाही, आसक्ती सोडायची आहे. अर्थात हे एका दिवसात होत नाही, त्यासाठी सततचा अभ्यास लागतो, विवेक लागतो आणि श्रद्धा लागते.
म्हणजे समत्व, अनासक्ती आणि भक्ती या मार्गांनी गुणांच्या पलीकडे जाता येतं. आणि गुणातीत होणं म्हणजे निष्क्रिय होणं नाही.
नाही, अजिबात नाही.
तर कर्ता असूनही अकर्ता असणं, फळाची चिंता न करता काम करत राहणं.
बरोबर.
उत्तम, अगदी हेच. तर आजच्या चर्चेतून आपण काय शिकलो? थोडक्यात काय सांगता येईल?
थोडक्यात म्हणजे सत्व, रज, तम हे प्रकृतीचे तीन गुण. सत्व म्हणजे प्रकाश, शांती, पण तो सुखाच्या आसक्तीत बांधतो. रज म्हणजे क्रिया, इच्छा, पण तो फळाच्या अपेक्षेत आणि अस्वस्थतेत अडकवतो. आणि तम म्हणजे अज्ञान, आळस, जो निष्क्रिय बनवतो. आणि तिन्ही गुण शेवटी बंधनातच टाकतात. बरोबर. आणि यातून बाहेर पडण्याचा मार्ग म्हणजे समत्व, अनासक्ती आणि भक्ती. गुणांचा खेळ समजून घेऊन त्यांच्या प्रभावाखाली न येता साक्षी होऊन जगण्याचा प्रयत्न करणं हाच खरा मार्ग आहे, असं ज्ञानेश्वर सांगतात.
खरंच आजच्या चर्चेनंतर आपल्या रोजच्या जगण्याकडे, आपल्या भावनांकडे, विचारांकडे बघण्याचा एक वेगळा दृष्टिकोन मिळाला. कधी शांत वाटतं सत्व, कधी धावपळ रजस, कधी मरगळ तम. हे सगळं गुणांचं कार्य आहे हे लक्षात आलं की कदाचित आपण त्यांच्या इतके आहारी जाणार नाही.
आणि ज्ञानेश्वरीतली ती उदाहरणं, चंद्राचा प्रकाश, न थांबणारा वारा, विहिरीतला काजवा, ती तर एकदम चपखल आहेत.
हो, ती लक्षात राहतात.
आणि जाता जाता एक विचार, आपण हे गुण आता फक्त स्वतःपुरते पाहिले, पण जरा मोठा विचार करूया. समाजात, देशात, जगात जे काही घडतंय त्यात या गुणांचं प्रतिबिंब कसं दिसत असेल?
अच्छा, सामाजिक पातळीवर. हो.
हो, समाजातली चांगले प्रयत्न, शांततेचे प्रयत्न, सत्व, विकासाची धडपड, स्पर्धा, ताणतणाव, रज, किंवा कधीकधी दिसणारी सामाजिक मरगळ, चुकीच्या कल्पनांचा पगडा, तम, ह्या नजरेतून जगाकडे पाहिलं तर.
हां, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.
म्हणजे ही गुणांची संकल्पना आपल्याला किती वेगवेगळ्या पातळ्यांवर विचार करायला लावते, नाही का? त्यावरही आपण कधीतरी बोलू शकतो.
नक्कीच, खूप छान वाटलं आज बोलून. धन्यवाद.
धन्यवाद.